गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड आणि पुरी ही तर येणारच. आज आपण दोन वेगवेगळ्या फ्लेवरचे श्रीखंड घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आमच्या घरी सर्वांना हा वेलची फ्लेवरचा श्रीखंड प्रचंड आवडतो. तुम्हाला कुठल्या फ्लेवरचा श्रीखंड आवडतो हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. श्रीखंडाचा एकच बेस वापरून तुम्ही वेगवेगळ्या हव्या तेवढ्या फ्लेवरचे श्रीखंड कसे बनवू शकता हेही आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपी सुरू करण्यापूर्वी सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीखंड बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 litre full fat full cream दूध घेतलेलं आहे, ज्यामध्ये मी एकही थेंब पाण्याचा टाकलेला नाही. श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला या दुधाचं दही बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हे दूध छान उकळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी गॅसवरती दूध उकळायला ठेवलं होतं. आता आपल्या दुधाला उकळी फुटत आलेली आहे. दुधाला उकळी फुटल्यानंतर आपल्याला अगदी गॅस मंद करून 10 मिनिट दूध उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून दुधामधलं थोडंसं पाणी कमी होईल. दूध मंद गॅसवरती उकळत ठेवल्यानंतर ते उतू जाणार नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे. दुधामधलं पाण्याचं प्रमाण जितकं कमी होईल तितकं आपलं दही छान घट्ट लागतं. त्यामुळे आपल्याला 10 मिनिट दूध उकळून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं दूध उकळून झालेलं आहे. त्यातील पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून हे दूध थंड करून घ्यायचं आहे. आपण दुधामध्ये बोट बुडवू शकू इतक्या टेम्परेचरचं आपल्याला हे दूध करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी दूध थंड करून घेतलेलं आहे. बोट बुडवल्यानंतर मला चटका बसत नाही, म्हणजे हे दूध एकदम परफेक्ट टेम्परेचरचं बनलेलं आहे. मी शक्यतो अशा प्रकारे पातेल्याला किंवा ज्यामध्ये दही लावायचं आहे त्या भांड्याला हात लावून दुधाचं टेम्परेचर चेक करत असते. हे भांडं थोडंसं गरम लागलं की समजून जायचं की आपलं दूध एकदम परफेक्टली दही लावण्याच्या टेम्परेचरला आलेलं आहे. या ठिकाणी मी 1 लिटर दही लावण्यासाठी 1.5 टेबलस्पून इरजन म्हणजेच दही घेतलेलं आहे, जे आपल्याला या दुधामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही बनवण्यासाठी दुधामध्ये किती इरजन घालायचं याचा फिक्स असा काहीही मोजमाप नसतं. म्हणजेच ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर किती आहे, म्हणजे बाहेर थंडी आहे की गरमी आहे, शिवाय तुम्हाला दही किती आंबट खायला आवडतं यावरती आपल्याला इरजन किती घालायचं हे ठरवायचं असतं. सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे बरीच गरमी आहे, त्यामुळे मी 1 लिटर दुधासाठी 1.5 टेबलस्पून इतकं इरजन घेतलेलं आहे. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये दही बनवत असाल तर तुम्ही इरजन थोडंसं जास्त वापरा. या ठिकाणी माझं दुधामध्ये इरजन म्हणजेच दही मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे दही बनण्यासाठी 8 तास ठेवून द्यायचं आहे.
या ठिकाणी 8 तासानंतर आपलं दही बनून तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट असं आपलं दही बनून तयार झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट आणि छान असं आपलं दही बनलेलं आहे. श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या दह्यामधलं पाणी बाजूला करून याचा चक्का बनवून घ्यायचा आहे. दह्यामधलं पाणी वेगळं करून घेण्यासाठी मी या ठिकाणी एका प्लेटमध्ये चाळणी ठेवून घेतलेली आहे. चाळणीच्या वरती मी या ठिकाणी एक कॉटनचा कपडा ठेवून घेतलेला आहे. आपल्याला यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कॉटनच्या कपड्यामध्ये आपण बनवून घेतलेलं सर्व दही काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला या कपड्याची एकदम छान अशी पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. या ठिकाणी मी दही बांधून ते चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही दह्यातलं पाणी वेगळं करण्यासाठी ही दह्याची पोटली चाळणीवरती किंवा एखाद्या ठिकाणी अशा प्रकारे लटकवून ठेवू शकता. या ठिकाणी ही पोटली नळाला लटकवून ठेवली होती. अशा प्रकारे ही पोटली कुठेतरी अडकवून किंवा एखाद्या पातेल्यावरती चाळणी ठेवून त्यावरती ठेवली 2 ते 3 तासामध्ये यातलं सर्व पाणी वेगळं होईल व आपला चक्का तयार होईल. पण जर तुम्हाला इन्स्टंट श्रीखंड बनवायचा असेल तर अशा प्रकारे या पोटलीला दाबून तुम्ही अगदी 5 ते 10 मिनिटांमधलं दह्यामधलं संपूर्ण पाणी काढून टाकू शकता व चक्का बनवून तयार होऊ शकतो. मलाही नेहमी इन्स्टंटच श्रीखंड बनवायचा असतो, त्यामुळे मी अशा प्रकारे पोटलीला दाबूनच त्यामधलं सर्व पाणी वेगळं करून घेत असते. तुम्हाला जी कुठली पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आपण आज वेलची व केसर फ्लेवरचा श्रीखंड बनवणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी 5 वेलची व 5 ते 6 केसराच्या काड्या घेतलेल्या आहेत. केसर फ्लेवरचा श्रीखंड बनवण्यासाठी मी या केसराच्या काड्या गरम दुधामध्ये भिजत ठेवणार आहे. या ठिकाणी मी गरम दुधामध्ये 4 ते 5 केसराच्या काड्या टाकून ठेवलेल्या आहे. जोपर्यंत आपला चक्का तयार होतोय तोपर्यंत या ठिकाणी आपलं केसराचं दूधही तयार होईल. या ठिकाणी मी दह्यामधलं संपूर्ण पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपला एकदम परफेक्ट असा चक्का बनून तयार झालेला आहे. तुम्हाला श्रीखंड किती घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही चक्का घट्ट बनवून घेऊ शकता. आपल्याला हा बनवून घेतलेला चक्का एका चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी बनवून घेतलेला चक्का एका चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला अशा प्रकारे चाळणीवरती घासून हा चक्का चाळणीवरती काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला श्रीखंडासाठी एकदम स्मूथ असा चक्का मिळेल. या ठिकाणी चाळणीवरून गाळून घेतल्यानंतर आपला एकदम स्मूथ असा चक्का बनून तयार झालेला आहे. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही ही स्टेप स्किप केली तरीही चालेल. आता आपल्याला या बनवून घेतलेल्या चक्क्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी 6 मोठे चमचे म्हणजेच 6 टेबलस्पून साखर घेऊन त्याची पिठी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही साखर या चक्क्यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी माझी चक्क्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. एकदम परफेक्ट असा आपला श्रीखंडाचा बेस बनून तयार झालेला आहे. हा श्रीखंडाचा बेस वापरून तुम्ही तुम्हाला हव्या त्या फ्लेवरचा श्रीखंड बनवू शकता.
तुम्ही या श्रीखंडाच्या बेसमध्ये जर वेलची पूड ॲड केली तर तुम्हाला वेलची फ्लेवरचा श्रीखंड मिळेल. जर तुम्ही मँगो पल्प ॲड केला तर तुम्हाला मँगो फ्लेवरचा म्हणजेच amrakhand मिळेल. जर तुम्हाला गुलकंद फ्लेवर हवा असेल तर तुम्ही गुलकंद इसेन्स किंवा गुलकंद ॲड केला तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्ही हा एकच बेस वापरून तुम्हाला हव्या तितक्या फ्लेवरचे श्रीखंड बनवू शकता. आज आपण यापासून वेलची व केसर फ्लेवरचा श्रीखंड बनवणार आहोत. या ठिकाणी मी एका छोट्या बाउलमध्ये थोडा श्रीखंडाचा बेस काढून घेतलेला आहे. त्याचा मी केसर फ्लेवरचा श्रीखंड बनवणार आहे व उरलेल्या सर्व बेसचा मी वेलची फ्लेवरचा श्रीखंड बनवणार आहे. केसर फ्लेवरचा श्रीखंड बनवण्यासाठी आपण दुधामध्ये केसराच्या काड्या टाकून ठेवल्या होत्या, तो आपल्याला आता या वाटीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. केसरयुक्त दूध आपल्या श्रीखंडाच्या बेसमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केसर फ्लेवरचा श्रीखंड बनून तयार होईल. या ठिकाणी आपला केसर फ्लेवरचा श्रीखंड बनून तयार झालेला आहे. वेलची फ्लेवरचा श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला या चक्क्यामध्ये घालून घ्यायचा आहे 1 टीस्पून वेलची पूड. आता आपल्याला ही वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला एकदम टेस्टी असा वेलची फ्लेवरचा श्रीखंड बनून तयार होईल. मी हा श्रीखंड पांढराच ठेवणार आहे. जर तुम्हाला वेलची फ्लेवरच्या श्रीखंडालाही कुठला रंग द्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा फूड कलर ॲड करू शकता. या ठिकाणी आपला एकदम टेस्टी असा वेलची फ्लेवरचाही श्रीखंड बनून तयार आहे. या ठिकाणी मी दोन्हीही फ्लेवरचे श्रीखंड पिस्ताचे काप व रोज पेटल्सने गार्निश केलेले आहेत. या गुढीपाडव्याला तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा व तुम्हाला हव्या त्या फ्लेवरचा श्रीखंड बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक व शेअर नक्की करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.